नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवणे महत्त्वाचे आहे की माझा राजीनामा मागून मला किंवा एखाद्या समाजाला टार्गेट करायचे, हा ज्याचा त्याचा विषय आहे. या प्रकरणात न्यायाचार्य डॉक्टर नामदेव शास्त्री यांनी माझी पाठराखण केल्याने मी जबाबदारी आणखी वाढल्याचे मत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री dhananjay munde यांनी व्यक्त केले. मुंडे यांनी काल भगवानगडावर येत मुक्काम करून भगवान बाबांच्या समाधीची पूजा केली. यावेळी पत्रकारांशी बोलताना मुंडे म्हणाले की खूप वर्षानंतर मी गडावर मुक्काम केला आहे. या ठिकाणी आलो की ऊर्जा मिळते. मी मंत्री झाल्यानंतर येथे येणार होतो, मात्र गेले त्रेपन्न दिवस माझ्यावर मीडिया ट्रायल केले जात आहे. महायुतीमध्ये सामील असलेले नेतेच माझ्या विरोधात का बोलतात, या प्रश्नाचे उत्तर महायुतीचे नेतेच देऊ शकतील. डॉक्टर नामदेव शास्त्री यांनी पंकजा मुंडे यांना गडाची कन्या मानले, तर मी स्वतःला गडाचा भक्त समजतो. मंत्री dhananjay munde हे खंडणी घेऊन जगणारे नेते नसून गुन्हेगारी पार्श्वभूमी नसतानाही तुम्ही त्यांना जाणीवपूर्वक गुन्हेगार का ठरविता, असा सवाल करीत भगवानगडचे महंत डॉक्टर नामदेव शास्त्री यांनी मुंडे यांची पाठराखण केली. या परिस्थितीत भगवानगड हा मुंडे यांच्या पाठीशी ठामपणे उभा असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. बीड भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी कोणाला पाठिंबा द्यावा हा त्यांचा अधिकार आहे, परंतु dhananjay mundeंना आता गडाचा आधार का घ्यावा लागत आहे? पक्ष आणि नेते दुरावत असल्याने ते गडाचा आधार घेत आहेत का, असे प्रश्न बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी केले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.